सोलापूर लोकसभा भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी जुळे सोलापुरातील उद्योजक सिद्धू अण्णा पाटील यांची भेट घेतली.
जुळे सोलापूर में राम को लाएंगे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट आणि मित्रपक्ष महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार राम सातपुते यांनी जुळे सोलापुरातील उद्योजक सिद्धू अण्णा पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. उपस्थित सर्वांनी माझ्या पाठीशी उभं राहून मला काम करण्याची संधी द्यावी असं आवाहन यावेळी आमदार राम सातपुते यांनी केलं. उद्योजक सिद्धू अण्णा पाटील यांनी आमदार राम सातपुते यांचं स्वागत केलं. या प्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, सरचिटणीस विशाल गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील, देशमुख काका, महेश देवकर, कदम काका, श्रीकांत कुलकर्णी यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.